करलीचे मालवणी सार कढी, मोठी करली, त्याचा डोक्याकडचा आणि शेपटीकडचा भाग आपण सारामध्ये टाकणार आहोत. म्हणजे फिश कढीला माशाची, करली माशाची अप्रतिम एक चव येते. प्रॉपर अशा मोठ्या मोठ्या तुकड्या, करली फार मोठी नव्हती, छोटी होती, पण प्रॉपर कापल्यामुळे त्या मोठ्या मोठ्या तुकड्या झाल्यात आणि त्याचे काठेही मग लागत नाही. कोथिंबीर आपण वाटण करून करणार आहोत सार पाट्यावरती. लसूण एक कांदा, अर्धा इंच आलं, ह्याच्यातलं अर्धं मी लास्ट व्हिडिओमध्ये फ्राय करण्यासाठी वापरलं होतं. आणि ओली हळद जी मी विनेगरमध्ये बुडवून ठेवते, म्हणजे वर्षभर मिळते. सीझनला येते तेव्हा ती विनेगर आणि थोडं पाणी आणि मिठामध्ये भिजवून ठेवायची, वर्षभर चांगली राहते. जेव्हा पाहिजे तेव्हा ती तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याच्यात थोडं मीठ घातलं आहे चवीनुसार. आणि फिश कढीमध्ये मी कोकम आणि चिंच थोडी थोडी घालणार आहे आंबटपणा येण्यासाठी. ह्याच्यात जर तुमच्याकडे कैरीचा कोळ असेल तो पण कसा ठेवायचा फ्रीझरमध्ये वर्षभर वापरण्यासाठी ते सुद्धा मी दर व्हिडिओत फिशच्या सांगते. पण मी ह्यावेळी चिंच आणि कोकम वापरणार आहे. एक 5-6 सुक्या संकेश्वरी मिरच्या, बेडगी नाही संकेश्वरी आहे, ती मी सीझनला जेव्हा असते तेव्हा थोडी हे करून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे फ्रीजमध्ये वर्षभर राहते. एक चमचा धने, एक चमचा बडीशेप. हे छान मस्त मऊ वाटून सगळं वाटण एकत्र करणार आहे. त्याच्यात आपण कांदा आणि खोबरे वापरणार आहे ओली फिश कढीसाठी. आता हे अर्धं मी फिशला फ्राय करण्यासाठी काढणार आणि त्याच्यानंतर फिश कढीच्या वाटण आपण वाटणार आहोत पाट्यावर. पाट्यावर वाटलेल्या वाटणाचा जेवणाचं चव अप्रतिम लागते. स्पेशली फिशचं जेवण असेल तर थोडं पाट्यावर रगडून केलं ना चिकनचंसुद्धा, तर त्याला एक चव अप्रतिम येते. आता हे सगळं एकजीव करूया मिरचीमध्ये आलं लसूण वाटलेलं, ओली त्रिफळं एक 7-8 फ्रीझरमध्ये मी ती जपून ठेवली होती गावावरून आलेली.
ती त्याच्यात मिक्स करते. ओल्या त्रिफळांची एक चव अप्रतिम लागते. आणि याच्यातलं अर्ध आता मी फिशला लावण्यासाठी काढते, फ्राय करण्यासाठी. कांदा अर्धा घेतला आहे आणि अर्धी वाटी खोबरे. आता हे थोडं थोडं पाणी घालून छान असं मऊ वाटून घ्यायचं आहे. का आपलं फिश कढीचं वाटण तयार आहे. फोडणीमध्ये लसूण ठेचलेला आणि थोडीशी पाव चमचा मेथी घालणार आहोत आपण. ह्या वाटणात पण आत्ता घातली ना तरी रशाला एक अप्रतिम चव येते मेथीची. मी फोडणीत घालणार आहे थोडी पाव चमचा. आता वाटण पहिलं आपण छान असं मऊ वाटून घेऊया. फोडणीमध्ये लसूण 7-8 पाकळ्या, खोबरेल तेलामध्ये फोडणी दिली आहे. पाव चमचा मेथी, अर्धा कांदा बारीक चिरून, अर्धा वाटणात घातला आहे, अर्धा मी फोडणीत घालते. फोडणीत तुम्ही अख्खा जास्तही घालू शकता कांदा, चव चांगली लागते. वाटण आपलं वाटलेलं, आपल्याला किती हवं तेवढं पाणी, पाटा धुवून मी पाणी घेतलं आहे. आणि कोकम आणि चिंच थोडीशी, दोघांची मिक्स चव अप्रतिम लागते. चवीपुरते मीठ. झणझणीत आंबट तिखट करली माशाची फिश कढी मालवणी सार तयार आहे.